जय शिवशंभो. सर्वांना शिवसकाळ. आज थोडा कामावर जायला लेट झाला आहे, थोडा म्हटलं तरी अर्धा तास लेट झाला, कारण सकाळी जाग नाही आली, कारण रात्री एडिटिंग वगैरे करून झोपायला 2-2:30 वाजले आणि 2-2:30 वाजता झोपून आणि सकाळी 5 वाजता उठायचं म्हटलं तर थोडं कठीण जातं. पण ठीक आहे, 3-4 दिवस झाले 16 ते 17 तास कामावरच आहे. त्याच्यानंतर घरी यायचं, बाकीची घरची पण थोडी कामं बघायची आणि मग घरात थोडी बसून चर्चा करायची दिवसभर काय काय झालं, कारण दिवसभर मी घरी नसतो आता, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर एडिटिंग करायची, थोडा वेळ आमच्या चिकूबाईंसाठी पण द्यावा लागतो, म्हणजे माझी मुलगी. आज ती बोलत होती की बाबा आज कामावर जाऊ नका, सुट्टी घ्या, म्हणजे उद्या. काल ती बोलत होती मला रात्री की मला उद्या सुट्टी आहे आणि तुम्ही उद्या सुट्टी घ्या, माझ्या संगे खेळायला कोण नाही, नंतर एक तरी दुपारी जावा कामावरती, दोन्हीपैकी एक करा. तिला जरा समजावलं, नाही जमणार आहे आता, पण तिला पण आजकाल मला थोडा वेळ देता येत नाही आहे, ती कंटाळते घरी. पण ठीक आहे, तिच्यासाठी पण वेळ काढेन. आता सध्या एक 4-5 दिवस हा त्रास आहे, त्याच्यानंतर आपलं नॉर्मल होऊन जाईल. आज लेट झाल्यामुळे आज कामावर वेळेत पोचायचं आहे, व्हिडिओ पण बनवायचा आहे. तर ठीक आहे, एक दिवस लेट झाला चालेल, तसं मी कधी लेट जात नाही. असंच जर कधी जाग नाही आली तर आंघोळ वगैरे करून आता फ्रेश होऊन निघालो आहे. आज थोडी थंडी आहे, मस्त वाटतंय वातावरण. तर मुंबईच्या गरमीत काय विचारूच नका. थोडाफार थंडीचा अनुभव घ्यायला भेटतोय, तो घेतोय. आणि सर्वांनी मुंबईत जे पण त्यांना मस्त वाटत असेल आता. हे थोडे दिवसासाठी असतं, परत गरमी आहे तशी चालू होते.
काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं की आर्थिक नियोजन वगैरे का गरजेचं आहे ह्याच्याबद्दल. आता मी एक एक पार्ट तयार करणार आहे की आपलं आर्थिक नियोजन कसं केलं पाहिजे. सर्वात पहिलं तर आपण एक गोष्ट करायची आहे, एक वही पेन घ्यायची आहे. ॲक्च्युली मी पूर्ण असं वहीवरती लिहून दाखवणार होतो, पण तेवढा वेळ नाही आहे. पण जर जमलंच कामावरती जाऊन मी एक पेजवरती बनवीन आणि स्क्रीनशॉट लावीन मी व्हिडिओवरती. तब्येत पण ठीक नाही, 8 दिवस झालं, त्याच्यामुळे सर्दी खोकला आहे, बाकी काही नाही. जरासं ताप असल्यासारखं आहे. वही पेन घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला प्रॉपर सगळं लिहायचं आहे. आता समजा आपल्यावर जर कोणतं लोन आहे, आपण मोबाईल घेतला असेल, काय घेतला असेल किंवा पर्सनल लोन काय पण असेल, ते लोन आधी किती आहे आणि त्याचा EMI किती जातो हे लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला महिन्याचा खर्च किती आहे, घरचा खर्च आणि मोबाईल रिचार्ज वगैरे ह्या सर्व लिहून काढायचं आहे की आपला महिन्याला खर्च होतो किती. वेळ द्या त्याच्यासाठी, कारण पटापट असं बसला आणि एक 15 मिनटामध्ये तासभरामध्ये सगळं लिहून काढलं नाही, मग भरपूर गोष्टी राहतात तशा, त्याच्यामुळे थोडा वेळ द्या आणि शांत डोक्याने विचार करून प्रत्येक एकाने एक रुपये लिहून काढायचा आहे, कशा कशाला खर्च होतो. आता त्याच्यानंतर आपल्याला एका बाजूला आपला पेमेंट किती आहे किंवा ज्या कोणाचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायातून आपण आपल्यासाठी किती बाजूला काढतो पैसे पगार म्हणून. व्यवसायामध्ये एक मी सांगतो, जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय असेल तर त्यातले पैसे तुम्ही एक आपण स्वतःला तिथला नोकर समजायचा आणि त्याचा आपला पगार काढायचा त्याच्यातून. असं कधीच नाही करायचं की हां भाई आपला व्यवसाय आपण किती पण काढले आणि खर्च केले, नाही. आपला एक आपण किती मेहनत घेतो त्यासाठी त्याच्याप्रमाणे आपला एक आपण पेमेंट ठरवायचं आणि तेवढं पेमेंट काढायचं आणि त्याच्यामध्ये आपलं आर्थिक नियोजन बसवायचं, असं मला वाटतं. बाकी प्रत्येकाचे आपापले विचार आहेत. हे सर्व केल्यानंतर आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे की त्या जे आपण महिना अखेरचा खर्च जो काढलेला आहे त्याच्यामधलं आपलं गरजेचं किती आहे खर्च. आता सर्व गोष्टी काय गरजेच्याच असतात, नाही असं नाही, पण त्याच्यातून पण भरपूर गोष्टी अशा असतात की त्याच्यानंतर EMI चालला आहे, त्याचं आता लोन किती बाकी आहे ते पण एका बाजूला लिहिणे. हे सगळं लिहून झाल्यानंतर आता आपलं फ्युचर प्लॅनिंग असतं की बाबा मला ह्या ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत फ्युचरमध्ये. प्रत्येकाचं असतं, नाही असं नाही, मला बाईक घ्यायची आहे, मला TV घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, ह्या सर्व गोष्टी असतात. त्या पण आपल्याला एका पानावरती लिहायच्या आहेत की आपल्याला काय आता कसं असतं प्लॅनिंग, आता ऑलरेडी आपल्यावर एवढं लोन चालू आहे, पगार चालू आहे, पण कसं असतं आपल्याला बाईकची गरज आहे, आपल्याला बाईक घ्यायलाच पाहिजे. आणि प्लॅनिंग असतं आपलं की नाही इकडून तिकडून पैसे जोडणं करायची आणि <clears throat> एक बाईक घ्यायची. कोण बाईक घेत असेल, कोण कार घेत असेल, कोण मोबाईल, TV, जे काय फ्री काय जीवनावश्यक वस्तू आपण समजतो त्या घ्यायच्या असतील, असं चाललेलं असतं विचार. ते एका बाजूला लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्याबद्दल बी पूर्ण माहिती लिहून घ्यायची की आपण ती वस्तू घेण्यासाठी पैसे सुरुवातीला किती देणार आहोत, त्याच्यानंतर आपलं लोन किती होणार आहे, EMI किती येणार आहे, मग ते आपल्या पेमेंटमध्ये फिट बसतो आहे का, ह्याचा पूर्ण विचार करून ते एका पानावरती लिहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये असे पण लोक असतील हां जे कॉलेजला वगैरे जाणारे, आणि कारण ज्यांचे जास्त करून लग्न झाले त्यांचं आर्थिक नियोजन मोठं असतं. आपलं जे पण ज्यांचे लग्न नाही झालेत अजून, पण ठीक आहे नोकरी वगैरे करतात, त्यांचं नियोजन थोडं वेगळं असतं. पण त्यांनी पण आपलं नियोजन आत्तापासून चालू केलेलं पाहिजे. पुढे जाऊन मग डोक्याला खूप ताप होतो आहे, भयानक. अचानक सगळं येतं, आपल्याला अपेक्षा पण नसते की असं काय होईल, पण त्यावेळी ते एकदम अचानक वरती आपल्यावर येतं, मग त्यावेळी आपलं डोकं चालत नाही. आता कोण कोण कामं जातं, असं नाही की कोण <clears throat> एकटा आहे म्हणजे खर्चच नाही, कारण आपल्या कोणाकोणाच्या जबाबदाऱ्या असतात, आईवडिलांच्या वगैरे, बहीण असते, भाऊ असतं, त्यांच्या शाळेची जबाबदारी, अशी जबाबदारी असते. त्यांनाही खूप मेहनत घ्यावी लागते. त्यांनी पण आपलं नियोजन असंच पद्धतीने करायचं आहे. आता हे सगळं एका पेपरवरती लिहून, म्हणजे एका वहीमध्ये प्रॉपर लिहून घ्यायचं आहे. आधी पूर्ण कच्चं लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर <clears throat> थोडंफार त्याला प्रॉपर प्लॅनिंगमध्ये लिहून घ्यायचं. आणि जर जमत नसेल आपण कच्चं पूर्ण लिहून घ्यायचं. आणि आता गुगलला वगैरे AI आलं आहे, ChatGPT असो, आणखी कोणते AI app आहेत, त्याच्यावरती ते त्याचा फोटो काढून टाकायचा किंवा टाईप करून टाकायचं आणि त्याला सांगायचं माझं योग्य असं एक सेटअप लिहून दे त्याच्यातून, मग ते आपल्याला परफेक्ट लिहून देतं. तर ज्यावेळी मी करायचो त्यावेळी हे काय नव्हतं, त्याच्यामुळे माझी वहीची पानं भरपूर भरायची, फाडायचं, परत नवीन लिहायचं, हे चालू असायचं. म्हणजे आता मी बघतो ते ChatGPT AI आहे, त्याच्यामुळं भरपूर मदत होते. हे सर्व झाल्यानंतर आता पुढे काय, पुढची स्टेप काय? पुढची स्टेप असे आहे, आता आपल्याला विचार करायचा आहे की जे अनएक्सपेक्टेड खर्च आहेत ते थांबवायचे आहेत. तुम्हाला आता हा विचार करायचा आहे, पहिला तर आपल्यावर जे लोन आहे ते लवकरात लवकर कसं क्लिअर करता येईल ह्याचा विचार करायचा आहे. आणि दुसरा जर आता तर मी मगाशी म्हटलं की कोणाला बाईक घ्यायची आहे, कोणाला काय वस्तू घ्यायची आहे, ह्याच्यावर भरपूर विचार करा की हे खरंच गरजेचं आहे का, नाहीतर दुसऱ्याने घेतलं आहे म्हणून मी पण घेतोय, कारण ह्या चुका मी केलेल्या आहेत आणि ते आजपर्यंत भोगतोय मी. भोगतोय म्हणजे असं म्हणायचं ॲक्च्युली, असं काय माझ्यावर आता डोक्याशी येऊन बसलं असं नाही, कारण ज्यावेळी मला खरं त्यावेळी मला एवढं नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे मी हां वाटलं घ्यायचं आणि चला हे पण घेतलं ते पण घेतलं, घेतोयच आपलं, कमवतोय, तिकडे पैसे घालवतोय, लोन काढतोय, घेतोय, आपल्या इच्छा पूर्ण करतोय. इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत, करण्याबद्दल काहीच नाही, पण एक नियोजन नसताना घेणं म्हणजे एक स्वतःला त्रास करून घेणं आहे त्याचा डोक्याला.
मग त्याच्या आता विचार करायचा आहे तुम्हाला <clears throat> की बाबा हे लोन जे काढलं हे लवकरात लवकर नील कसं करायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपले दैनंदिन जीवनातल्या म्हणजे रोजच्या जीवनातल्या जे काही गोष्टी कमी करायच्या आहेत, ज्याची बाबा खरंच गरज नाही त्याची बचत करायची आहे आणि ते लोनकडे तुम्हाला फिरवायचं आहे आणि ते लोन लवकरात लवकर <clears throat> कमी करायचं आहे. आणि ह्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे आपल्याला घरच्यांना कोणताही त्रास द्यायचा नाही. हां, आता ज्याच्या समजा आता एखाद्याच्या घरामध्ये आईवडील कमवणारे आहेत, ते म्हणजे नॉर्मली कमवू शकतात, त्यांच्याकडं पैसे आहेत, त्यांनी एक काम करायचं. मी तुम्हाला आता तुम्ही म्हणाल, तुम्ही तर म्हटलं आईवडिलाची मदत घ्यायचं आणि शून्यातून सगळं. आम्ही सांगतोय तुम्हाला, कारण असं नाही की घ्यायचंच नाही, कारण मोठ्यांशी सल्ला घेतल्याशिवाय कोणतंच नियोजन योग्य होत नाही. फक्त आपण त्यांचा त्रास कसा कमी करायचा ह्याचा विचार करायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण आधी विचार करायचा, हे माझ्याकडून समज एक वर्षाच्या टायमिंगमध्ये, एका वर्षामध्ये मी हे लोन वगैरे सगळं करून मी म्हणजे तुम्हाला एकही लोन आपल्या अंगावर ठेवायचं नाही, त्या लोनमधून मोकळं व्हायचं आहे. वर्षामध्ये होत असेल किंवा 5 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये वर्षाचा टायमिंग द्यायचा आणि आता पूर्ण लक्ष त्याच्याकडे द्यायचं आहे, आपल्या आर्थिक नियोजनाकडे, की आपण ह्या लोनमधून आणि बाकी कुठले असतील लोन त्याच्यातून <clears throat> मुक्त कसं व्हायचं आणि त्याच्यानंतर मग पुढचं प्लॅनिंग पूर्ण करणार. आता वर्षभरामध्ये जर आपलं लोन क्लिअर होत नसेल, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे, ज्याच्याकडे लोन आहे त्याचे व्याजाचे पैसे फुकट जातात. मग आता ते व्याजाचे पैसे आपले टोटल किती झालेत लोन घेताना हा जास्त कोण विचार करत नाही, कारण गरजच असते, त्यामुळे चल चाललंय पण आपल्या आता गरज भागते हे महत्त्वाचं असं म्हणून घेऊन टाकतो आपल्या. मग आता आपल्याला त्याचा विचार करायचा की व्याज किती चाललं आहे. मग आपण विचार करायचा की हे व्याज कसं आता कमी करता येईल, कारण ते आपल्या मेहनतीचे पैसे आणि ते आपल्याकडून चाललेले आहेत. आणि बँकेचे व्याज 16%, 18%, 20% असं असतं.
त्याच्यामुळे त्याचा आता आपल्याला एक काम करायचं आहे, जर जास्तीच मोठं नॉर्मल 1 लाख 2 लाख लोन असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ते आपल्यालाच क्लिअर करायचं आहे. आणि जर घरची आर्थिक परिस्थिती असेल थोडीफार तर आपल्याला घरच्यांसमोर तो विषय मांडायचा आहे की असं असं एवढं एवढं कर्ज आहे माझ्यावर आणि मी त्याच्या टेन्शनमध्ये आहे आणि मला ते झेपत नाही आहे आणि तुम्ही मला थोडी मदत करा. घरचे कधीच नाही म्हणत नाहीत, पण हा विचार करा की त्यांच्याकडे खरं करा, आपल्या घरामध्ये आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे ते आपल्याला चांगलंच माहिती असतं. मग तो विचार करून जर असेल तर त्यांच्याकडला त्यांना बोलायचं की मला आता एवढ्या एवढ्या रकमेची, समजा 1 लाख रुपयाची गरज आहे, माझं लोन आहे, त्याचं व्याज माझं चालू आहे 20-30 हजार रुपये एक्स्ट्रा, तर ते व्याज मला जाऊ द्यायचं नाही, तुम्ही मला 1 लाख रुपये द्या आणि तेच पैसे मी तुम्हाला 1 वर्षाने परत देईन. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की आपण आपल्या आईवडिलाकडून म्हणजे फॅमिलीकडून घेतलेले पैसे तुम्हाला परत द्यायचे आहेत, कारण तुम्ही लोन भरताय, लोनचे देताय, हे पैसे तुम्हाला रिटर्न करायचे आहेत. कारण <clears throat> माझ्यावर पण ज्यावेळी मी अनएक्सपेक्टेड खर्च येऊन पडला माझ्यावरती आणि भरपूर लोन झालं होतं, माझं डोकं चालत नव्हतं, पूर्ण मी हँग झालो होतो की कसं करायचं, घरखर्च कसं चालवायचं, मला काय चालत नव्हतं. तरी माझ्या घरच्यांचा सपोर्ट होता भरपूर, त्यामुळे जास्त लोड पडला नव्हता, तरी पण होता माझ्यावर, मी भरपूर टेन्शनमध्ये चालायचो. मग शेवटी माझ्याकडं काहीच उपाय नव्हता, मी लोन भरपूर काढायचो, गाडी घेतल्या, गाड्या घेतल्या, एक दोन एकाला एक घेतली, पण नंतर दुसरी घेतली, असं करून फालतूचे खर्च मी वाढवत गेलो. नंतर ते माझ्या अंगाशी येऊन बसलं आणि मी पूर्ण हँग झालो होतो, आता करायचं काय. मग शेवटी मी घरी बोललो आजीशी, मम्मीशी वगैरे की असं असं मला एवढ्या पैशांची गरज आहे आणि तुम्ही मला मदत करा आणि मी तुम्हाला एवढ्या एवढ्या कालावधीत देईन. पण आपल्याला एवढं लक्ष ठेवायचं आहे, कोणत्याही मित्राकडून किंवा कोणाकडून घ्यायचं नाहीत लोन किंवा फॅमिली म्हणजे रिलेशनवाल्यांकडून. आपल्याला आपल्या आई वडील, आजी जे घरचे घरात राहतो त्यांच्याकडूनच घ्यायचं आणि त्यांचे रिटर्न करायचं आहे काय झालं तरी. कारण हे लक्षात घ्या, तुमच्यात जर किती धमक असेल द्यायचे पैसे, खरं मित्रांकडून नाही दोस्त, पैशामुळे माणूस तुटतो. आपल्याला अपेक्षित पण नसतं की असं काहीतरी संकट येईल आणि आपण ते वेळेत देऊ शकत नाही. त्याच्यामुळे कोणाकडूनच नाही घ्यायचे, आपल्याला फक्त आपल्या फॅमिलीकडून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा जर फॅमिलीने मदत केलीच, जर त्यांच्या आर्थिक त्यांच्याकडे थोडेफार पैसे असेल त्यांनी दिले, पहिला <clears throat> आपलं लोन क्लिअर करायचं आहे. म्हणजे तुमचं व्याजवरचं महिन्याचा डोक्याचं टेन्शन कमी होतं की बाबा हे मला एवढे पैसे भरायचे आहेत.
आता हे सगळं झाल्यानंतर आपण लोनमध्ये मुक्त होतो आणि जर नसेल तर आपल्याला आपल्याला वेळ द्यावा लागणार, 1 वर्ष, 1.5 वर्ष. हो का, कोणती गोष्ट तुम्ही म्हणाल की आर्थिक नियोजन सांगतोय आणि एवढे एक एक वर्ष, दीड दीड वर्ष, दोन दोन वर्षाचं हा नियोजन सांगतोय. कोणतीच गोष्ट फटाफट होत नाही आणि लवकर केलेली गोष्ट कधीच टिकत नाही लाँग टर्मसाठी. त्याच्यामुळं आपल्याला, कारण जर आपण वर्षाचा टायमिंग देतो तर आपल्याला असं पूर्ण वर्षाचं नियोजन समजून जातं की आपल्याला कसं राहिलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या ज्या इन्कममध्ये कसं राहिलं पाहिजेत हे समजतात. त्याच्यामुळं आपल्याला स्वतःला वेळ देणं, स्वतःच्या विचाराने सगळं करणं, तर आपलं प्लॅनिंग आपणच करू शकतो. आपण कोणाला तरी आपण आपल्याबद्दल बोलू शकतो दुसऱ्याला किंवा ठीक आहे. पुढे काय झालं, जाम लागला आहे बहुतेक, ती डंपर बंद पडलेला आहे, खराब झाला आहे काहीतरी, ॲक्सिडेंट झाला आहे का काय झालं माहीत नाही, बघूया. ॲक्सिडेंट तर नाही, खराब झालं काहीतरी मध्ये, ठीक आहे, बंद पडलं. हा तर आणि ते आपल्याला पहिला आपण स्वतःला आपल्याबद्दल जेवढं आपलं नॉलेज असतं दुसरं नाही, आपण व्यक्त व्हायचं. कारण एका कसं आहे माहिती आहे, मित्रांबरोबर ते फॅमिलीबरोबर शेअर केल्यानंतर अशा काही टिप्स मिळतात आपल्याला की ते आपल्या जीवनाला उपयोगी पडतात आणि ज्या उपयोग आहेत त्याच घ्यायच्या आहेत, बाकी फालतू घ्यायचे नाहीत, नंतर त्याचा काहीच उपयोग नाही. आणि शेअरिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि एक लक्षात घ्या, ह्या सगळ्यामध्ये मेन जो मुद्दा आहे तो आपल्याला स्वतःला वेळ देणं. मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतो की स्वतःला वेळ द्या. स्वतःला तुम्ही जेवढा स्वतःला वेळ द्याल, ह्या सगळ्या टेन्शनमध्ये पण तुम्हाला एक काम करणं आहे, एक छोटीशी ट्रिप सेविंग करून त्याच्यातून थोडंफार करून मोठी काढायची नाही, आपल्या 2-3 हजारामध्ये होणारी अशी छोटीशी ट्रिप काढायची, स्वतःला वेळ द्यायचा. त्याचा एवढा इफेक्ट पडतो ना आपल्या सगळ्या ह्या गोष्टींवरती, तुम्ही त्याच्यातून पूर्णपणे बाहेर पडता. आता बाकीचं नियोजन मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन कसं काही काय काय करायचं आहे. आणि <clears throat> कुणाला काय प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, चॅनेलला सबस्क्राईब करा.